मंडळी झेपत नाही एवढी थाळी आहे, झेपत नाही. मंडळी ही आपल्याला सानपाडामध्ये मध्ये मिळेल. ही आहे राजमाता हॉटेलची चिकन मटन स्पेशल थाळी. मंडळी पाहूनच तुम्ही पाहू शकता किती आयटम आहे त्याच्यामध्ये. एकट्याला काही चार पाच जणांना सरणार नाही एवढी थाळी आहे. भरपूर काही पदार्थ दिलेले आहेत मंडळी. तर पाहूया मंडळी काय काय दिले याच्यामध्ये. जरा इकडे या. इकडे सर्वप्रथम आपल्याला मस्त असं काळं मटण दिसतंय मंडळी. काळं मटण बघितलं तुम्ही, जबरदस्त पद्धतीने बनवलेलं आहे काळा मसाल्यामध्ये. इकडे आपल्याला बिर्याणी आहे, मस्त दम दिलेली बिर्याणी तुम्हाला इथे सोबत मिळेल, मस्त मोठ्या क्वांटिटीमध्ये आहे. त्यासोबत इकडे अळणी आहे, चिकन अळणी, ते पण मोठा बाऊल दिलेला आहे. इकडे चिकन रस्सा आहे आणि अस्सल घरगुती मसाल्यामध्ये त्यांनी बनवलेला आहे, घाटी मसाला आहे. त्यासोबत मंडळी तुम्हाला इकडे मिळेल चिकन तंदूर टंगडी मिळेल, मस्त चार पीस दिलेले आहे त्याच्यामध्ये. आणि इकडे तुम्हाला चिकन लॉलीपॉप मिळेल, याचे पण चार पीस आहेत, मस्त सजवलेली आहे. इकडे मस्त अशी अंडा करी आहे, अंडा लवरसाठी पण हे आहे. आणि इकडे मस्त रा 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 चिकन मंडळी जबरदस्त. आणि मंडळी ही थाळी चार ते पाच जण खाऊ शकतात, पण एक आहे, ही जर थाळी तुम्हाला खायची असेल ना तर ऑन the spot नाही मिळणार. ती तुम्हाला जर खायची असेल तर खाली नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, एक तास अगोदर ऑर्डर द्या तर तुम्ही तुम्ही बनवून तुमच्यासाठी रेडी होईल. मंडळी एक से बडकरे पदार्थ आहेत, इकडे पण आहे. इकडे पाहू शकता चिकन पकोडा, मस्त आपल्या चिकन सिक्स्टी फाय सारख्या पद्धतीने बनवलेला आहे आणि गार्निशिंग तर सुपर केलेली आहे. आणि मंडळी एवढंच नाही तर तुम्हाला इकडे बघा बटर रोटी, बटर लावलेली रोटी आणि बटर नान मिळेल. चार लोकांना पुरेल एवढं सफिशियंट आहे. हे आपल्याला राजमाता रेस्टॉरंट सानपाडा इथे मिळेल. आता ही थाळी खायसाठी यायचं कसं मंडळी, तुम्ही जर पुणे मुंबई हायवेने प्रवास करताय तर तुम्हाला सानपाड्यामध्ये पुढारीचं एक राईट साईडला न्यूजपेपरची बिल्डिंग दिसेल, तिथून आतमध्ये आहे दोन मिनिटाच्या अंतरावर. आणि जर तुम्ही वाशी सानपाडाच्या सर्व्हिस रोडने जाताय तर तुम्हाला इथे M G M hospital college आहे, त्या पाठीमागे तुम्हाला दिसेल. गुगल टाकलं तरी भेटून जाईल राजमाता रेस्टॉरंट. तर आता खूप बोललो त्याच्याबद्दल, आता तोंडाला पाणी सुटलंय मंडळी, चव चाखणार आहे मंडळी. इकडे बटर रोटी आपण ट्राय करूया मंडळी. काळं मटन, हा मस्त असा काळा मसाला आणि त्याच्यामध्ये हे काळं मटन बनलेलं आहे, ट्राय करूया. हम्म गावची मजा जी असते ना तर ती याच्यामध्ये वाटते. काळा मसाला सुपर वाटतं. इकडे ऑप्शन भरपूर आपल्याला. रा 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 चिकन खिमा करून बनवलेलं चिकन आहे, पण जबरदस्त दिसतंय. ट्राय करूया, ट्राय करूया. हम्म मंडळी इकडे चिकन पकोडे, चिकन सिक्स्टी फाय.
हम्म. ते पण एकदम क्रिस्पी आणि मस्त असं चवीला. सोबत आपल्याकडे बिर्याणी मिळते. चमचा कुठे? हा, तर बिर्याणी तुम्ही पाहू शकता, इकडे लेअरमध्ये बनवलेली आहे. अरे खतरनाक आहे. ट्राय करूया मंडळी, बिर्याणी ट्राय करूया. हम्म. सुपर. एवढं शिजलं आहे ना ते की हातातून पडतंय, एवढं भारी आहे. आणि इकडे बिर्याणी लाजवाब. भरपूर ऑप्शन आहेत आपल्याकडे. इकडे आपल्याला चिकन रस्सा, आहा. हम्म. आणि चिकन आळणी प्यायची मजा ती वेगळीच. गरमागरम आहे, फुकून प्यावं लागते. सर्दी झाली ना यावरून प्यायचं, एवढं भारी आहे. इकडे आपल्याला चिकन तंदूर टंगडी जबरदस्त आहे, ट्राय करूया. हम्म. चिकन लेग पीस उगाच दिवाना नाही, एवढं चवीला जबरदस्त दिसतंय आणि घरगुती घाटी मसाल्यामध्ये बनतंय. हम्म. तुम्ही हे ट्राय करू शकता. इकडे आले तुम्हाला चिकन लॉलीपॉप, चटणी पण दिलेली आहे इथे, मस्त पण डिप करून खाऊ शकता. हम्म. वा, लाजवाब आहे. आता अजून माझं एक पण राऊंड कंप्लीट झाला नाही तर मग पोट भरल्यासारखं वाटतंय. इकडे अंडा अंडा करी ट्राय करूया. अंडा करी.
बरं, थांबा थांबा, पाच मिनिट.
हम्म. आता पोट भरलं, एक एकच घास खाल्ला एक राऊंड तरी पोट भरलं. तुम्हाला जर हे ट्राय करायचं असेल, कुटुंब कुटुंब येत असेल, पूर्ण पूर्ण फ्रेंड सर्कल येत असेल, खाली ॲड्रेस दिलेला आहे, या नंबर दिलेला आहे. एक तासा अगोदर कॉल करा, सगळं रेडी होईल. आणि गुगल मॅपचं लोकेशन दिलेलं आहे, ट्राय करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तुम्हाला tata, bye bye, take care, see you.